नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती कोणत्या पिकांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे, कोणते पीक घेतलेल्यांची कर्जमाफी, त्याचबरोबर शेतकऱ्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. गावानुसार यादी आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री सुद्धा म्हणाला की आपल्या पस्तीस पॉईंट लाख छप्पन्न तर एक पॉईंट एक कोटी चौवेचाळीस हेक्टर क्षेत्र, तर सात कोटी तेहतीस लाख शेतक हेक्टर कापूस, तीन कोटी चौदा लाख हेक्टर सोयाबीन आणि दोन कोटी सत्तावन्न लाख हेक्टर मूग आणि एक कोटी सत्तावन्न लाख हेक्टर मका, अशा पद्धतीने इथे एक कोटी छत्तीस लाख हेक्टर हरभरा, अशा पद्धतीने इथे सगळ्यांच्या दुष्काळ परिस्थिती निर्माण क केलेल्या असून यातील शेतकऱ्यांना आता आपल्याला हे मिळणार आहे, कर्जमाफी मिळणार आहे. तर मुख्यमंत्र्यांनी यादीतील पात्र जिल्ह्यांसाठी नावेही जाहीर केली आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नांद नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, ना रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या पस्तीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जिल्ह्यांची यादी आहे. आज कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या गावांसाठी ही घोषणा करण्यात आली आहे तुम्ही आता बघितलेलंच आहे. मा आपण या पीक विम्याचं किंवा कर्जमाफी हे या जिल्ह्यांसाठी सरसकट करण्यात आलेली आहे. कोणत्या पिकांना कर्ज घेतलेलं आहे ह्या शेतकऱ्यांना ते पण पण तुम्ही ई के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. ई के वाय सी करून घ्या तरच तुम्हाला ही कर्जमाफी मिळणार आहे. आणि अशाच आपण नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत पीक विम्याबद्दल की अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारच्या मार्चच्या पहिल्या आठवड्यात त्या अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. अद्यापही अजूनही अर्धा अठरा जिल्ह्यांमध्ये कंप्लीट झालेलं आहे, पण अद्याप उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता सुरू करण्यात आलेला आहे. रक्कम वितरित करते आहे. रब्बी पिका पीक विमा रक्कम लागू होणार असणार त्यासाठी जिल्ह्यासाठी विमा कंपनीला वेगवेगळी रक्कम दिली आहे. महाराष्ट्र राज्यातील खरीप हंग रब्बी हंगाम पिकांची वाटप सुरू झाले असून काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाबाबत शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. संबंधित विभाग म्हणून काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाच्या मान्यतेसाठी शासनाकडून अधिकृत जी आर करण्यात जी आर करण्यात आले आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका तितका शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.